नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण हूक आणि लुकाची पट्टी मी तुम्हाला इथे बसवून दाखवणार आहे. हुकाची आणि लुकाची पट्टी कशी बसवायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे मी एक पट्टी दोन इंचाची घेतलेली आहे आणि दुसरी पट्टी ही अडीच इंचाची घेतलेली आहे. तर आपल्याला हुकाची पट्टी ही दोन इंचाची बसवायची आहे आणि लुकाची पट्टी ही अडीच इंचाची बसवायची आहे. तर आज इथे मी दोन्ही पट्ट्यांवर लिहून घेते. हे बघा, ही आपली पट्टी दोन इंचाची आहे आणि ही पट्टी ही अडीच इंचाची आहे. तर आपल्याला उजव्या साईडला हुकाची पट्टी तयार करायची आहे. तर मी इथे दोन इंचाची पट्टी ही उजव्या साईडच्या पार्टवर ठेवून घेतलेली आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत मी ही टीप मारून घेत आहे. तर खालच्या साईडला आपल्याला व्यवस्थित हुकाची पट्टी पलटी मारून घ्यायची आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. तर इथे बघा, अर्धा इंच दुमडपट्टी दुमडून घेत आहे. अर्धा इंच ह्या साईडला आणि अर्धा इंच दुमडण्यासाठी असं आपले एक इंच इथे गेलेलं आहे आणि आपली हुकाची पट्टी ही तयार एक इंचाची होणार आहे. त्यासाठी मी इथे दोन इंच घेतलं होतं. तर इथे बघा, व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला खालच्या सा पलटी मारून आपल्याला इथं टिप मारायची आहे. तर इथे मी व्यवस्थित लॉक करून घेतलेलं आहे आणि लक्ष देऊन आपल्याला इथं टिप मारायची आहे. हुकाची पट्टी आपल्याला वर दिसून द्यायची नाही, व्यवस्थित पट्टी आतमध्ये खेचत टिप मारायची आहे. हे बघा, इथं आपली हुकाची पट्टी तयार झालेली आहे. आता ही अडीच इंचाची पट्टी आपल्याला डाव्या साईडच्या पार्टवर ठेवायची आहे. आपल्याला इथे डावा साईडचा पार्ट उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यावरती ही पट्टी ठेवायची आहे. हे बघा, इथंही मी अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत टिप मारत आहे. खालच्या साईडला मी व्यवस्थित दुमडून लॉक करून घेत आहे.
आता आपल्याला हा पार्ट सुईचा करून दुमडपट्टी दुमडून घ्यायची आहे अर्धा इंचावरती. हे बघा, एकसारखं करून घ्यायचं आहे, खालच्या साईडला तिरकं दिसून द्यायचं नाही, करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता हे सगळं वर मारून घेत आहे. त्यानंतर आपण जे जिथून लुकाची पट्टी जोडलेली आहे तिथूनच आपल्याला ही पट्टी दुमडून ठेवायची आहे आणि त्याच्यावरून टिप मारायची आहे. इथे मी मोठ्या टाक्याची टिप मारून घेत आहे, म्हणजेच पाच नंबरची टिप मारून घेत आहे, कारण ही आपल्याला लुक तयार केल्यानंतर उसवून काढायची असते. हे एक्स्ट्राचं मी कट करून घेत आहे. आता दोन्ही पार्ट आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचे आहे. हे बघा, हे जास्तीचं जे आहे ते इथं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या गळ्याला गोलाकार येईल. आता इथे मी ह्या दोन्ही पार्टला गोट मारून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी हूक आणि आयची पट्टी तयार करून दाखवणार आहे, म्हणजेच हूक बसवून दाखवणार आहे आणि लुक करून दाखवणार आहे. तर हे बघा, व्यवस्थित मी असं धरून दुमडलेलं आहे आणि खडूने मार्किंग करून घेत आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्या लुकामधला जो अंतर असतो दोन्ही लुकांमधला तो अंतर व्यवस्थित येतो. हे बघा, व्यवस्थित मी खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता इथं मी पाचही ठिकाणी व्यवस्थित खडूने डार्क करून घेते. बरोबर हे खडूने मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावरून आपल्याला लुकाची पट्टी तयार करायची आहे, लुक तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन नंबरची टीप घेतलेली आहे, म्हणजे सर्वात बा छोटी टीप घेतलेली आहे. म्हणजे काय होतं तर आपल्याला डबल डबल त्याच्यावरनं लुकावरून टीप मारून घ्यायला लागत नाही, तर एकदा आपण जरी टीप मारली तरी व्यवस्थित लुक तयार होतं. इथे मी सर्व लुक अशीच तयार करून घेणार आहे. हे बघा, हा पार्ट व्यवस्थित फिरवत फिरवत आपल्याला लुक तयार करायचे आहेत. सरळ टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर जिथं खडूचं मार्किंग आहे तिथून आपल्याला परत पार्ट फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर कडेवरनं परत आपल्याला पार्ट फिरवून तिरकी टीप मारायची आहे. त्यानंतर सरळ वर परत न्यायची आहे.
त्यानंतर खडूपशी खडूच्या मार्किंगपाशी आल्यावरती आपल्याला परत तिरकी टीप मारायची आहे. व्यवस्थित असेच मी हूक पट्टी तयार करून घेत आहे. हे बघा, आपली हुका लुकाची पट्टी इथे तयार झालेली आहे. प्रत्येक लुकामध्ये व्यवस्थित अंतर आलेलं आहे. आता इथे हुकाला सुद्धा हुकं बसवण्यासाठी सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. हे बघा, मी व्यवस्थित दुमडून घेतलेलं आहे आणि खडूने मार्किंग करून घेत आहे. हे बघा, हे डार्क करून घेत आहे मी. आता इथे मी तुम्हाला दोन हुकं बसवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे चार पदरी दोरा घेतलेला आहे. हे बघा, त्या खडूने जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला हूक बसवून घ्यायचा आहे, ठेव मांडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यातून दोरा ओवून घ्यायचा आहे. बघा, हुकाच्या दोन्ही बोळातून आपल्याला तीन तीन वेळा दोरा ओवून घ्यायचा आहे. चार पदरी दोरा घेतल्यामुळे तीन तीन वेळा घेतला तरी व्यवस्थित हूक पॅक होणार आहे. हे बघा, आता वरच्या साईडलाही आपल्याला तीन वेळा दोरा गुंतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी दोरा व्यवस्थित अंगठ्याखाली फिरवून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यानंतर हळूहळू ओढत मी त्याची गाठण बसवलेली आहे हुकाला. तुम्ही वरच्या साईडला तसंच करायचं आहे. बघा, वरच्या साईडला जे हूक गुंतवायचं असतं ना तिथे आपल्याला ते असं करायचं आहे. अंगठ्याने दोरा फिरवून घ्यायचा आहे, अंगठ्यामध्ये गुंतवायचा आहे आणि व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. हे बघा, खालच्या साईडला माझे थोडाही दोरा गेलेला नाही आणि तुम्हीही जाऊन द्यायचा नाही. हे बघा, जसं इथं मी पहिलं हूक बसवलेलं होतं तसंच आता हे दुसरं हुकही मी तुम्हाला बसवून दाखवत आहे. इथे आपल्याला दोरा कट करून घ्यायचा नाही आहे, तसंच दोरा ठेवायचा आहे आणि पुढचा हूक बसवायचा आहे.
हे बघा, व्यवस्थित मी जसं पहिलं हूक बसवलेलं आहे तसंच हे हूक बसवून घेत आहे. तुम्ही अशीच हुकं बसवून घ्यायची आहेत. अंगठ्याखाली दोरा घ्यायचा आहे आणि फिरवून दोरा हुकाखालून घ्यायचा आहे, त्यामुळे हुकाला आपल्या व्यवस्थित गाठण बसते. आपल्याला सर्व हुका अशीच बसवून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला दोनच हुकं बसवून दाखवलेली आहेत. हे बघा, इथे मी व्यवस्थित हुकं बसवून घेतलेली आहे आणि आपली हुकाची आणि लुकाची पट्टी व्यवस्थित इथे तयार झालेली आहे. दोन्ही हुकामध्ये आणि लुकामध्ये व्यवस्थित अंतर आलेलं आहे. हे बघा, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा.